नमस्कार. तर नमस्कार मंडळी, मी अर्चना foodies archana या आपल्या चॅनलवर तुमचे आमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मी दाखवणार आहे माझ्या मामांचा साठ वर्षाचा वाढदिवस सोहळा. रांगोळी मी काढली, कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. साठावा वाढदिवस सोहळा आम्ही पूर्ण फॅमिलीने त्यांना सरप्राईज पार्टी देऊन करण्याचं ठरवलेलं आहे आणि हे निवड एका दिवसात झालेलं आहे, त्याच्यामुळे थोडी व्हिडिओ घाईमध्ये घेतलेली आहे. हा कल्पेश आमचा, हा प्रवीण, रोहन सर्व मस्त तयारी करण्यात गुंग आहेत. तर छान अशी मस्त सजावट केली, बघू शकता तुम्ही. आणि हे सर्व माझे मामा लोक आहेत आणि जे कुर्ता घातला आहे त्या मामांचा वाढदिवस आपण साजरा करणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, छान असं मस्त फटाके लावले आणि काय मामा लोक सगळेजण मामांना घेऊन आले. सर्वांनी खूपच एन्जॉय केला, बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला माझा हा पहिला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. सर्वांचं चेहऱ्यावरील हास्य वेगळंच होतं त्या दिवशी. आणि मग तयारी झाली ती असता आम्ही सर्व मुलींनी मिळून त्यांना साठ आपल्या पणत्या मातीचे दिवे होते त्याच्याने आरती केलेली आहे. हा आहे आपला केक, सगळी मंडळी बसलेली आहेत आणि बघू शकता मी पण आहे त्याच्यामध्ये. तीन के जीचा केक होता हा आणि माझा फेवरेट रसमलाई केकसुद्धा होता. सो मस्त असं सेलिब्रेशन झालं. तर मस्त त्यांनी तयारी केली. ही आहे आमची रिया माऊ. तर त्याने आशीर्वाद घेतला त्यांच्या बहिणीचा म्हणजे माझ्या मावशीचा आणि मस्त आम्ही आरती केली साठ दिव्यांची. सर्व मामांना पण एकत्र केक कापण्यासाठी हे केलं आणि काय मग मस्त केक कट केला आणि त्यांचे मित्रसुद्धा आलेले मामांचे, बघू शकता तुम्ही.
आणि ही आहे रिया आमची. आणि मग काय सगळं वेफर्स वगैरे. आणि या मामी आहेत. आणि मग आमची तयारी झाली ती फोटोशूट करण्याची. काहीही असो, कुठेही असो, आमचं नुसतं सेल्फी फोटोज आम्ही रेडीच असतो काढायला. तर सगळेजण, सगळी पूर्ण फॅमिली होती, बघू शकता तुम्ही. फक्त माझी मम्मी नव्हती, तिला थोडं बरं नसल्यामुळे ती आली नव्हती. तर छान असं मस्त सर्वांनी फोटोशूट केलं. आणि थोडी घाई असल्यामुळे मी जेवणाचे व्हिडिओ थोडे घाईघाईमध्ये घेतलेले आहे, पण छान जेवण पण होतं. जेवणामध्ये मस्त होती चिकन बिर्याणी, मस्त भजी, पुलाव, जिरा राईस, दाल तडका, व्हेज कुर्मा, चना मसाला, आमरस सर्व होतं. तर कमेंट करून नक्की सांगा कसं वाटलं तुम्हाला. सो लवकरच भेटू. Bye bye guys.